Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
परजिल्ह्यातील प्रवासी वाहकांकडून दमदाटी करून पैसे उकळणे पडले महागात. दोघांवर खंडणीचा गुन्हा, कोतवाली पोलिसांची कारवाई. तू या ठिकाणचे प्रवासी कसे काय भरले आणि इथून पुढे भरायचे असतील तर प्रत्येक सीटाप्रमाणे आम्हाला 50 रुपये द्यावेच लागतील असे अडवणूक करून व धमकावून पैशांची मागणी करणाऱ्या दोघांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अर्शाद सय्यद राहणार मुकुंदनगर अहमदनगर आणि शिफान दारूवाला राहणार आलमगीर अहमदनगर अशी खंडणी मागणाऱ्या आरोपींची नावे आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की कृष्णा पळसकर राहणार पळशी औरंगाबाद हे संभाजीनगर औरंगाबाद नगर असे प्रवासी वाहतूक करून कुटुंबाची उपजीविका भागवतात. दिनांक 31 रोजी माळीवाडा येथून प्रवासी वाहतूक करत असताना रात्री 8:30 वाजता तीन प्रवाशांनी औरंगाबादला जायचे आहे म्हणून हात करून गाडी थांबवली. प्रवास भाडे ठरल्यानंतर प्रवासी घेऊन निघत असताना तिथे अचानक लगेच दोघे आले व तू इथे प्रवासी कसे काय भरले, तुला प्रति सीट 50 रुपये द्यावे लागतील, यापुढे ही गाडी चालवायची असेल तर पैसे द्यावेच लागतील असे म्हणत दमदाटी करत गाडी अडवून ठेवली. फिर्यादीने लगेच गाडीतून उतरून जवळच इम्पिरियल चौकात पोलिसांची नाकाबंदी असलेल्या ठिकाणी जाऊन मदत मागितली. त्यानंतर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. यापूर्वी अशा प्रकारच्या तक्रारी तोंडी स्वरूपात कोतवाली पोलिसांना मिळाल्या होत्या. यावेळी मात्र वेळ साधून कोतवाली पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.